गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाच्या स्वागताचा सण आहे, जो मुख्यतः महाराष्ट्र आणि गोवा राज्यांमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदा या तिथीला येतो, जी चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसाला असते. याच दिवशी भारतीय कालगणनेनुसार नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीपाडव्याचे महत्त्व. एक. हिंदू नववर्षाची सुरुवात. गुढीपाडव्यापासूनच विक्रम संवत आणि शक संवत्सर सुरू होतो. दोन. रामाच्या विजयाचा प्रतीक. असे मानले जाते की भगवान श्रीरामाने रावणाचा पराभव करून अयोध्येत विजय मिळवल्यानंतर लोकांनी आनंदाने गुढी उभारली होती. तीन. सृष्टीची निर्मिती. ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केल्याचे मानले जाते, म्हणून हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. चार. शेतकरी वर्गासाठी महत्त्वाचा दिवस. हिवाळ्यानंतर शेतकरी नवीन पेरणीच्या तयारीला लागतात, त्यामुळे हा सण नवीन चक्राची सुरुवात दर्श. गुढी कशी उभारतात? घराच्या मुख्य दरवाजावर किंवा गच्चीवर उंच काठीला नवे वस्त्र, साडी किंवा कापड गुंडाळून त्यावर आंब्याची पाने, फुलांची माळ आणि कडुनिंबाच्या पानांचा जोड लावला जातो. या गुढीच्या टोकावर चांदी, तांबे किंवा पितळेचा कलश ठेवला जातो. गुढी म्हणजे विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडव्याच्या पारंपरिक परंपरा. स्वच्छता आणि रांगोळी. घराच्या दारासमोर रांगोळी काढली जाते आणि अंगण स्वच्छ केले जाते. गोड पदार्थ. या दिवशी विशेषतः गूळ, नीम आणि पुरणपोळी खाण्याची प्रथा आहे. कडुनिंबाची चव हे जीवनातील गोड तिखट अनुभवांचे प्रतीक मानले जाते. पूजा आणि अभिषेक. गुढीची पूजा करून नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या जातात. मिरवणुका आणि सांस्कृतिक कार्यक्रम. अनेक ठिकाणी गुढीपाडवा सोहळ्यात पारंपरिक मिरवणुका आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. गुढीपाडवा भारतात कसा साजरा होतो? महाराष्ट्र. गुढी उभारण्याची प्रथा आणि विशेष खाद्यपदार्थ. कर्नाटक आणि आंध्र प्रदेश. युगादी या नावाने साजरा केला. काश्मीर नवरेह म्हणून साजरा केला जातो. सिंधी समाज चेटीचंड या दिवशी भगवान झुलेलाल यांची जयंती साजरी करतात. नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना मनपूर्वक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंद, समृद्धी आणि आरोग्य घेऊन येवो.